Gadchiroli जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील सुरजागड ते गट्टा हा सुमारे वीस किलोमीटर लांबीचा मार्ग अनेक वर्षापासून डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत आहे. रोज लाखो कोट्यावधी रुपयांचे लोह खनिज याच मार्गाने बाहेर जात असूनही स्थानिकांना सुरक्षित व दर्जेदार रस्ता मिळत नाही. या विरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्ष गडचिरोली जिल्हा कौन्सिलने बॅनर आंदोलनाची सुरुवात केली. जागतिक आदिवासी दिवसानिमित्त सुरजागड येथे झालेल्या भव्य सभेत भाकपा नेत्यांनी स्पष्ट इशारा दिला की शासनाने तातडीने रस्त्याचे काम मंजूर करून सुरू केले नाही तर हजारो नागरिकांसह Nagpur येथील मुख्यमंत्री निवासस्थानासमोर अनिश्चितकालीन धरणे आंदोलन करण्यात येईल. भाकपा जिल्हा कौन्सिल सदस्य डॉक्टर सचिन मोतकुरवार यांनी संताप व्यक्त करताना सांगितले की आमचे खनिज तुम्हाला हवे, पण आमच्या हक्काचा रस्ता मात्र नको. ही भूमिका अस्वीकार्य आहे. लाखो रुपयांचे खनिज रोज जात असताना स्थानिकांच्या जीविताची किंमत शासनासाठी शून्य आहे. हा संघर्ष केवळ रस्त्यासाठी नाही तर आदिवासी जनतेच्या जगण्याच्या हक्कासाठी आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना व गावाच्या प्रवेशद्वारावर लावलेल्या बॅनरमधून मुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदार व खासदारांना थेट प्रश्न विचारण्यात आले आहेत. मोठे उद्योग सुरू करायला तुम्ही येता, पण आमचा सुरजागड गट्टा सध्या रस्ता सुद्धा नाही. धुळीत का? पावसाळ्यात चिखल, उन्हाळ्यात धूळ आणि वर्षभर खड्ड्यांनी भरलेल्या या रस्त्यामुळे विद्यार्थी, रुग्ण व स्थानीय नागरिकांना प्रचंड हाल सहन करावा लागत आहे. अपघाताचा धोका कायम असून शैक्षणिक व आरोग्य सेवांवर गंभीर परिणाम होत आहेत. maharashtra T V twenty four करिता सेवा पवार, एटापल्ली.